प्रिय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय एका महत्त्वाच्या सार्वजनिक सुट्टीच्या संदर्भातला आहे. महाराष्ट्र शासनाच्या राजपत्रामध्ये सार्वजनिक सुट्टीच्या अनुषंगाने नेमकी कोणती माहिती देण्यात आलेली आहे ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्तानं करतो आहे. महाराष्ट्र शासनाचं राजपत्र तेरा सप्टेंबर दोन हजार चोवीस शुक्रवारचं आहे. असाधारण क्रमांक पंच्याण्णवची ही अधिसूचना सामान्य प्रशासन विभागाची आहे. या अधिसूचनेत काय म्हटलं ते आता आपण जाणून घेऊया. क्रमांक सार्वसू एक हजार एकशे चोवीस ऑब्लिक प्रक्र एकशे सहा ऑब्लिक दोन हजार चोवीस ऑब्लिक ज पु क एकोणतीस शासनाने सन दोन हजार चोवीस सालासाठी राज्य शासकीय कार्यालयांना एकूण चोवीस सार्वजनिक सुट्ट्या परक्राम्य संलेख अधिनियम अठराशे एक्क्याऐंशी कलम पंचवीस करिता अधिसूचना क्रमांक सार्वसू एक हजार एकशे तेवीस ऑब्लिक प्रक्र एकशे अठ्ठेचाळीस ऑब्लिक कार्यासन एकोणतीस दिनांक नऊ नोव्हेंबर दोन हजार तेवीस अन्वये अधिसूचित केले आहेत. राज्य शासनाने अधिसूचित केलेल्या चोवीस सार्वजनिक सुट्ट्यांमध्ये ईद ए मिलाद या सणाची सुट्टी सोमवार दिनांक सोळा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी दर्शविण्यात आलेली आहे. ईद ए मिलाद हा मुस्लिम धर्मियांचा सण मुस्लिम बांधव मोठ्या प्रमाणात साजरा करत असतात. यावेळी जुलूस कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येते. मंगळवार दिनांक सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी अनंत चतुर्दशी हा हिंदूंचा सण असल्याने दोन्ही समाजामध्ये शांतता व सामाजिक सलोखा कायम राहण्याच्या हेतूने यावर्षी मुंबई शहर, मुंबई उपनगर व इतर काही जिल्ह्यांमध्ये मुस्लिम धर्मियांनी बुधवार दिनांक अठरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी जुलूस काढण्याचा निर्णय घेतला आहे. सबब मुंबई शहर व मुंबई उपनगर या क्षेत्रामध्ये सोमवार दिनांक सोळा सप्टेंबर दोन हजार चोवीस करिता घोषित केलेली ईद ए मिलादची सार्वजनिक सुट्टी रद्द करून ती आता बुधवार दिनांक अठरा सप्टेंबर दोन हजार चोवीस या दिवशी जाहीर करण्यात येत आहे. मुंबई शहर व मुंबई उपनगर या जिल्ह्यांव्यतिरिक्त राज्यातील इतर जिल्ह्यांमध्ये जिल्हाधिकारी यांनी मुस्लिम धर्मियांकडून काढण्यात येणाऱ्या मिरवणुकीचा दिनांक विचारात घेऊन सोमवार दिनांक सोळा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी जाहीर केलेली सार्वजनिक सुट्टी कायम ठेवावी किंवा ती रद्द करून बुधवार दिनांक अठरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सार्वजनिक सुट्टी जाहीर करावी. याबाबत संबंधित जिल्हाधिकाऱ्यांनी निर्णय घ्यावा.
महाराष्ट्राचे माननीय राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने असणारी ही अधिसूचना आपण या ठिकाणी जाणून घेतलेली आहे. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी पुनश्च विनंती करतो आणि या ठिकाणी आपली रजा घेतो. सर्वांचेच मनापासून धन्यवाद.